नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते बट्ट्या बनवते. हे मी घेतलेलं आहे दोन वाटी रवा आणि चार वाटी आपलं गव्हाचं पीठ, त्यामध्ये एक चमचा ओवा आणि धने टाकले मी जाडसर वाटून एक चमचा आणि चवीपुरतं मीठ, चमचाभर दही आणि आपलं तेलाचं मोहन टाकलेलं आहे दोन चमचे. आणि हे सगळं पीठ आहे ना असं छान मिक्स करून ठेवलेलं आहे. हे बघा, ह्याला ना एक दहा मिनटं मी मिक्स करून ठेवलेलं आहे. आपण आता ह्याला पाणी टाकून मळून घेऊ आपण आता. का मी पाणी टाकून किती छान पीठ मळून घेतलेलं आहे बघा. मी आता कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि ह्याला तेल लावून घेतलेलं आहे आतून. आता बघा, मी आता हे पीठ आणि हे आहे तेल आपलं. आता ह्याचा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. हे बघा, याचे लेअर येण्यासाठी मी काय करते, असे तीन गोळे करून घेते. हे बघा, हा झाला पहिला, हा त्याच्यापेक्षा छोटा करते मी. हे बघा, हा झाला दुसरा आणि हा झाला आपला तिसरा गोळा. हे बघा, हे अशा पद्धतीने तीन गोळे बनवून घेते आणि मी त्याला ना ह्या पहिल्या गोळ्याला तेल लावून घेते. हे बघा, परत त्याच्यावर हे ठेवून देते, परत ह्याला थोडंसं तेल लावते, मग परत हा गोळा ठेवून घेते आणि मस्त ह्याला आहे ना असं आपलं पुरणासारखं कसं पुरणपोळी भरल्यासारखं भरून आणि मस्त ह्याचा गोल असा आपल्याला आकार देऊन हे असं करून घ्यायचं आपण ह्याला गोल बॉल सारखं. हे बघा, इतके छान लेअर येतात ना हे बघा, सगळे असे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि ह्या डब्याला तेल लावून ह्या डब्यामध्ये ठेवलेले आहे. बघा, आता मी इथे इडलीच्या भांड्यात आपलं एक तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि हे कुकरचा डब्बा ठेवलेला आहे, खाली जाळी टाकलेली. मी आता ह्याला अर्धा तास कमी गॅसवर वाफून घेते. आता बघा, आता आपले अर्धा तास झालेले आहे मिडियम गॅसवर आणि आपले बट्ट्या छान वाफलेले आहे आता. हे बघा, किती मस्त झालेले आहे बघा. मी पाण्यामध्ये अजिबात वाफून घेत नाहीये, मी अशाच कुकरच्या भांड्यामध्ये इडलीच्या पातेल्यामध्ये छान ह्याला वाफून घेते. हे आपलं आता बट्ट्याचा छान वाफून झालेले. मी आता ह्याला काढून थंड करून घेते. ह्याला आहे ना मस्त आपण आता कट करून घेऊ. हे बघा, हे अशा पद्धतीने सगळे बट्टे आपण कट करून घेऊ. आता बघा, मी सगळ्या बट्ट्या आहे ना अशा पद्धतीने छान ह्याला कट करून घेतलेलं आहे बघा. आणि रवा टाकल्यामुळे खूप छान लागतात चवीला. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बट्ट्या करून बघा. बघा, मी आता इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आपलं तेल एकदम छान आता कडकडीत गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये बट्ट्या सोडून तळून घेऊ आपण आता. बघा, आपले बट्ट्या किती छान एकदम लालसर तळून झालेले आहे बघा. मी आता ह्याला काढून घेते. हे बघा, वाव, एक नंबर जेवण झालेलं आहे आपलं हे बघा. आणि किती छान मी बट्ट्या तळलेले हे बघा आणि एकदम खुसखुशीत झालेले हे बघा. किती मस्त बनवली मी आणि एकदम झणझणीत आपला हा आहे वरण त्याच्यासोबत खूप छान लागतो. तुम्ही त्याच्यासोबत आहे भात, लिंबू, कांदा आणि हे आपले बट्ट्या. याला मस्त असे चुरून घ्यायचे आणि ह्यामध्ये असं हे वरण टाकायचं, खूप मस्त लागते चवीला. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की बट्ट्या बनवून बघा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.